नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. सतरा एप्रिल संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. मी विरार रेल्वे स्टेशनमध्ये उपस्थित आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की याच्या आधी मी बरेच विरार रेल्वे स्टेशनचे व्हिडिओ बनवलेले आहेत. अ, तत्कालीन खासदार राजेंद्र गावित आणि मी अ, आम्ही वेळोवेळी दिल्लीमध्ये रेल्वे मंत्र्यांना भेट घेतली होती. विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरण आणि विरार रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण या कामांसाठी आम्ही अ, दिल्लीमध्ये किंवा वेस्टर्न रेल्वेचे जे जनरल मॅनेजर आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आम्ही अ, त्यांच्यासोबत बैठका घेतल्या होत्या, आम्ही पाठपुरावा केला होता. आणि त्याच्यामध्ये आता अ, विरार रेल्वे स्टेशनची जी अ, डेव्हलपमेंटची कामं आहेत ते सगळे सुरू आहेत. अ, रेल्वे स्टेशनमधला स्कायवॉकचा भाग आधीच काढून टाकण्यात आलेला आहे आणि एलिव्हेटेड डेक पूर्णपणे इकडे होणार आहे. जसं मुंबईतल्या रेल्वे स्टेशनमध्ये आपण बघतो, तो पूर्णपणे रेल्वे स्टेशनला सर्व प्लॅटफॉर्मला जोडणारा एलिव्हेटेड डेक होणार आहे. आणि ही जी तिकीट खिडकी आपण बघतोय, गेल्या अनेक वर्षे ही तिकीट खिडकी आहे, ही तिकीट खिडकी ए- अ, पुढच्या दहा दिवसात फार फार तर एप्रिल एंडपर्यंत, तीस एप्रिलपर्यंत ही तिकीट खिडकी या समोरच्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट केली जाणार आहे. ही जी बिल्डिंग आहे, पहिला स्लॅब त्याचा झाला आहे. या बिल्डिंगमध्ये, समोरच्या बिल्डिंगमध्ये तिकीट खिडकी शिफ्ट केली जाईल आणि मग त्याच्यानंतर अ, ही तिकीट खिडकी तोडली जाणार आहे. या ति अ, तिकीट खिडकी ही तिकीट खिडकी आधी शिफ्ट केली जाईल, लोकांची व्यवस्था केली जाईल आणि मग ही जुनी तिकीट खिडकी तोडली जाईल. त्यानंतर या ठिकाणाहून ट्रॅक असेल किंवा अ, प्लॅटफॉर्मची कामं केली जातील आणि मग डेकचं काम ही तिकीट खिडकी अ, सोडल्यानंतर एलिव्हेटेड डेक करण्याचं काम सुरू केलं जाणार आहे. ही बिल्डिंग जी आहे ती जी प्लस तीन मजल्याची बिल्डिंग आहे. पुढच्या एक वर्षासाठी ग्राउंड फ्लोअरवर तिकडे तिकीट खिडकी असणार आहे. त्यानंतर ज्याला तीन मजल्या त्याच्यावरती होतील, त्यानंतर रेल्वेची सगळी बुकिंग ऑफिस, रिझर्वेशनचं ऑफिस किंवा बाकी जेवढे आहेत ते सगळे तिकडे शिफ्ट केले जाणार. आणि माझ्या माहितीप्रमाणे त ती रेल्वे स्टेशनची एंट्री असणार आहे, एंट्री एंट्रन्स लॉबी असणार आहे रेल्वे स्टेशनची. त्यामुळे पुढच्या मला रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी मला आणि अ, खासदार राजेंद्र गावित यांना प्रॉमिस केलं होतं की पुढच्या दोन वर्षामध्ये रेल्वे स्टेशनचं रूप पूर्णपणे बदलेल. रे विरार रेल्वे स्टेशन जुनं आणि नवीन अशा पद्धतीने तुम्हाला अ, विचार करावा लागेल की आधी विरार रेल्वे स्टेशन कसं होतं आणि आज विरार रेल्वे स्टेशन किती डेव्हलप झालं आहे. त्यामुळे अ, परत परत मी सांगतोय की खासदार राजेंद्र गावित आणि मयुरेश वाघ अ, आम्ही जे प्रयत्न त्यावेळेला संयुक्तपणे केले होते, अ, त्यावेळेला आम्हाला ह्याच्यामध्ये अ, रेल्वेने सांगितलं होतं की अ, आम्ही काम करणार. याच्या आधी इथला एक सरकता जिना होता, तो सरकता जिना इथला अ, काढून टाकण्यात आला. त्याच्यानंतर इकडे एक कॅन्टीन होतं, ते कॅन्टीन काढून टाकण्यात आलेलं आहे. हा बघा, इथे एक सरकता जिना होता, तो काढून तो शिफ्ट करणार होते, तो काढून टाकला आणि आता इकडे जे काम आहे ते काम या ठिकाणी केलं जात आहे. ही तिकीट खिडकी आहे, ही तिकीट खिडकी पण आता तीस एप्रिलपर्यंत तोडायची आहे. पण ती तिकीट खिडकी तो तोडायची तो तोडण्याआधी ही तिकीट खिडकी समोरच्या त्या बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरवर एक वर्षासाठी शिफ्ट केली जाईल आणि साधारण पुढच्या दोन वर्षामध्ये सगळी कामं विरार रेल्वे स्टेशनामधली विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरणाची अंतर्गतली कामं आणि विरार रेल्वे स्टेशनचा जो एलिव्हेटेड डेक आहे, उन्नत मार्ग आहे, एस्केलेटर म्हणजे सरकते जिने वाढवायचे आहेत, टॉयलेट करायचे आहेत, त्याच्यामध्ये वेटिंग हॉल एक आहे, ही सगळी कामं पुढच्या दोन वर्षामध्ये करणं प्रस्तावित आहे. आणि मला जो रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी शब्द दिला होता की विरार रेल्वे स्टेशनचं रूप पूर्णपणे बदलणार आहे आणि याच्यामध्ये मी खास करून म्हणजे देशातलं जे सरकार आहे, मोदीजींचं सरकार, त्यांच्या माध्यमातून बऱ्याच रेल्वे स्टेशनमध्ये सगळ्या सुधारणा होत आहेत. मी स्वतः खासदार राजेंद्र गावित साहेब, मी मयुरेश वाघ, आम्ही आणि आता आपले आमदार, लाडके आमदार राजन नाईक साहेब हे सुद्धा, यांच्या सुद्धा मी वेळोवेळी या सर्व कामांची माहिती देत असतो, अपडेट करत असतो. आणि लवकरात लवकर ही तिकीट खिडकी या ठिकाणी जी आहे, ही तिकीट खिडकी ही जुनी तिकीट खिडकी तोडली जाईल आणि नवीन त्या ठिकाणी स्लॅब टाकून झालाय त्या बिल्डिंगमध्ये होईल असं मला संबंधित अधिकाऱ्यांनी आणि कॉन्ट्रॅक्टरने कळवलेलं आहे. याच्या अपडेट आपण पुढे देतच राहू. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, तुमच्या काही सूचना असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा. पण एवढं मी जरूर सांगतो की पुढच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला विरार रेल्वे स्टेशनचं रूप पूर्णपणे बदललेलं दिसेल, पालटलेलं दिसेल. आणि विरार रेल्वे स्टेशन मुंबईतल्या बोरी बोरिवली, गोरेगाव किंवा मुंबईतले जे मुंबईतले जे मुंबईतले जे डेव्हलप रेल्वे स्टेशन आहेत त्या पद्धतीने विरार रेल्वे स्टेशन तुम्हाला पूर्णपणे विकसित झालेलं असे झालेलं दिसेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो की आमचे सातत्याने प्रयत्न राहिलेले आहेत, जेवढ्या वर्षात झालेलं आहे ते आत्ता होतं आहे आणि तुम्ही निश्चितपणे सगळे लोक धन्यवाद देतील, आनंद व्यक्त करतील, लोक खुश होतील. अशा पद्धतीने रेल्वे स्टेशनचा डेव्हलपमेंट झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या सूचना काय असतील तर आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.